नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्थ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कोमातनं बाहेर आला आहे आणि मानिनीला हे पटतच नसतं की हे सगळं होतंय ते काव्यामुळे होत आहे. ती म्हणत असते ही देवाची कृपा आहे, मात्र जीवाला माहिती आहे काय काय घडलंय ते. तो सगळ्यांना पटवून सांगतो की देवाची कृपा तर आवश्यक आहे, मात्र यात काव्याचा सुद्धा हात आहे. काव्याने तुला माहिती आहे का आई, तिच्या हातावर जळता दिवा ठेवला होता. हे ऐकल्यानंतर मात्र नंदिनी जामच घाबरते. ती म्हणते, जीवा तुम्ही हे काय सांगताय? अहो तिला जरा खर्च खर्चटलं ना तरी ती माझ्याकडे रडरड द्यायची आणि आज तिने जळता दिवा ठेवला होता, मला तिला बघायला पाहिजे. मात्र जीवा तिला अडवतो, अगं पार्थ दादाला आणि तिला थोडा वेळ दे म्हणतो. मग मात्र विक्रांत बोलतो मानिनीला, मानिनी बघ बघतेस ना तू, तू काव्याबद्दल किती काही बोलतेस, मात्र आज तिच्यामुळे आपला पार्थ कोमातनं बाहेर आलाय आणि अजूनही तुला असं वाटतंय का की काव्या दोषी आहे म्हणून? तुमचं नक्की काय चाललं मला काहीच कळत नाही आहे. जसं तू मला वाचवलं होतं, नंदिनीने जीवाला वाचवलं होतं, तसं आज काव्यामुळे पार्थ बाहेर आलाय, हे तुला पटत का नाही आहे? मात्र मानिनी काहीही बोलत नसते. मग मात्र नंदिनी मध्येच म्हणते, आई तुम्हाला कसं पटत नाही आहे की काव्यात जरी मला माहिती आहे ती फटकळ आहे बोलायला, पण तुम्ही तिला कितीही बोललात ती तुम्हाला उलटून एक शब्द बोलली नाही. रम्याने इथे आल्यानंतर तिला हुसकवून दिलं, तिचा हात पिरगळला, तरी तिने प्रसंग प्रसंग ओळखून ती शांत राहिली. वसुआत्याने सुद्धा तोंडसुख घेतलं, मात्र ती कोणाला काही न बोलता शांत राहिली आहे. अजूनही तुम्हाला असं वाटतंय का काहीतरी काव्यात चुकते म्हणून? आणि काय चुकते आम्हाला ठाऊक नाही, प्लीज तिचा राग नका असं म्हणू, असं म्हणत ती मानिनीला समजून सांगत असते. त्यावेळेस डॉक्टर तिथे येतात आणि डॉक्टरला मग जीवा विचारतो, डॉक्टर साहेब आम्ही आमच्या दादाला घरी कधी घेऊन शकू जाऊ शकू? मग डॉक्टर साहेब म्हणतात की उद्या आपण पार्थना डिस्चार्ज देऊ, पण आज कोणते त्यांच्या त्यांच्यापाशी रात्रभर थांबायला पाहिजे. मला असं वाटतं त्यांच्या बायकोने थांबायला पाहिजे, कारण काय तर कोमात जायच्या अगोदर आणि कोमातनं बाहेर आल्यानंतर ते सारखं त्यांचं नाव घेत होत आहे. मग मात्र डॉक्टर निघून जातात. मग जीवा म्हणतो, बघ आई बघितलंस ना, डॉक्टरांना सुद्धा असं वाटतं की त्यांची बायकोने म्हणजे काव्याने ते थांबलं पाहिजे. मात्र हे वसुआत्याला पटत नाही. ती म्हणते तुम्ही सगळे काव्या काव्या करताय, पण माझ्या रम्यासुद्धा किती केलं आहे, तिने नर निर्जळी उपवास केला आहे, तिने देवापाशी अभिषेक केला आहे, तिचं कोणी नावच घेत नाही आहे. मात्र जीवा म्हणतो, नंदिनी आता बस करा, यांना आपण किती पटवून सांगितलं ना हे काय पटणार नाही, सोडून द्या. तिकडे आतमध्ये मात्र काव्या एकदम इमोशनल होत पार्थकडे बघत असते आणि तो बिचारा तिचा हात बघतो आणि तिच्या हातावर तो मलम लावतो आणि मग सहज बोलता बोलता तो बोलून जातो की माझ्यासाठी तुम्ही एवढं सगळं केलं, पण तुम्हाला पटतं का, तुम्हाला गोष्टीवर विश्वास तर नाही ना ह्या? ती म्हणते मला ह्या गोष्टी विश्वास नाही आहे, पण मला गुरुजी सकाळी भेटले होते आणि ते बोलले की काव्या सगळं तुझ्या हातात आहे.
मग असं म्हटल्यानंतर मला वाटलं की माझ्या माणसासाठी मी हे सगळं केलं पाहिजे, मला माहिती मी हे का केलं असं ती बोलून जाते. मग मात्र पार्थ म्हणतो, मला एक सांगा, पण मी जर वाचलो नसतो तर तुम्हाला तरी काय फरक पडला असता? असं म्हटल्यानंतर सनकने कानाखाली मारते काव्या. पुढच्या क्षणी ते लक्षात येतं की आपण पेशंटला मारलंय. तो म्हणतो मारा मारा, पेशंटलाच मारा तुम्ही, म्हणजे मला तुम्हाला कानफडीत मारायची होती म्हणून तुला मला बाहेर मारलं ना कोमातनं. ते म्हणते नाही हो पार्थ सॉरी, तुम्ही असं बोललात ना म्हणून मला वाईट वाटलं, अहो मी तुमच्यासाठीच केलं सगळं हे. तो म्हणतो मला फक्त उत्तर हवं होतं आणि तुम्ही डायरेक्ट असं उत्तर दिलं की अजूनही मला का का गाल हे होतोय. मग त्यावेळेस नंदिनी आतमध्ये येते. नंदिनी मात्र काव्या आधी पार्थची विचार विचारपूस करते आणि मग काव्याचा हात बघून रडायला लागते ती. ते म्हणते काय काव्या तुला कळत नाही का, एवढं कशाला हे केलंस? मात्र काव्या काहीच बोलत नाही. मग मात्र नंदिनी सांगते, म्हणजे नंदिनी म्हणते की डॉक्टरांनी आज तुला इथे थांबायला सांगितलं रात्रभर पार्थपाशी. पार्थ खुश होतो. मात्र काव्या म्हणते पण हे मणिकाकुल चालेल का, त्यांना राग रागवर तर नाही आला ना? ती म्हणते त्यांना का राग येईल? अगं जीवाने म्हणजे त्यांना वाटलं होतं, पण जीवाने तुझी अशी बाजू मांडली की कोणाला बोलायला चान्सच दिला नाही. काव्या म्हणते काय, जीवन माझं बाजू बाजू मांडली? मग ती मला विचार करते का जीवाचं काय चाललंय हे, आधी माझ्या हातात धरून इथं आणलं आणि माझ्या वतीने इथे बोलले, नक्की काय चालू आहे? मग नंदिनी निघून जाते. मात्र पार्थ म्हणतो काव्य नक्की तुमच्यामध्ये नाही मध्ये काय चाललंय मला काहीच कळत नाही, नक्की काय चालू आहे तुम्ही सांगा तरी. मग ती मला विचार करते त्यांना काय सांगू काय चालू आहे म्हणून. मित्रांनो सीन शिफ्ट होतो त्यावेळेस नंदिनी घरी आली असते आणि तिथं ते आनंद निवासचं मॉडेल, तुटलेलं मॉडेल बघून तिला पुन्हा आठवतं की अरे हे आनंद निवास आपलं म्हणजे ते प्रकरण अजून बाकीच आहे ना, पार्थमुळे ते प्रकरण सगळे विसरून गेले ते, इव्हन मी सुद्धा विसरलो होतं की आनंद निवासासोबत काही झालंय असं. मग तिथे ती विचार असते. मग पार तिथे येतो जीवा. जीवा तिला पटवून देतो की हे सगळं मी नाही केलंय, इन्व्हेस्टरनी जागा आधीच विकत घेतली होती, मी फक्त त्या डीलवर सही केली की जागा योग्य आहे म्हणून, माझं पटत का नाही तुला? तो ओढून ओढून जीवाच्या आकांताने सांगतो. मात्र ती त्याचं ऐकायलाच तयार नसते. आता ती म्हणते जे झालंय ना ते झालंय, आता मी माझं बघते काय करायचं आहे, अजून माझ्याकडे पंधरा दिवस आहे, तर तू नाही ना आपण दोघी मिळून करूया. ती म्हणते जीवा जिथे ना विश्वास असेल ना तिथे माणसं दोघे मिळून काम करतात, इथे आता माझा तुमचा बिलकुल विश्वास राहिला नाही आहे. तो म्हणतो असं का बोलतेस, अगं मी पुन्हा सांगतो की मी काही केलेलं नाही आहे, प्लीज माझा विश्वास ठेव आणि मला संधी दे ना बोलण्याची, मी किती पटून तुला सांगतोय. ती म्हणते पटून वगैरे काही सांगू नका, आता जे काय करायचं ना ते मलाच करायचं आहे. तो म्हणतो प्लीज माझी मदत घे, मला काहीतरी करू दे. ती ऐकायलाच तयार नसते. ती म्हणते आ आधी तुमची मदत मी किती वेळा केली, तुम तुम्हाला जेव्हा गरज होती तेव्हा मी तुमच्यासाठी मदतीचा हात पुढे केला, पण तुम्ही जे रिटर्न गिफ्ट मला दिलं ना ते मला पुष्कळ आहे, आता तुमचा मदतीचा हात मला नकोच आहे, तुम्ही जी आठवण मला दिली ना ती कायमस्वरूप माझ्या लक्षात राहील.
तिकडे मात्र रम्या आणि वसू आत्या बोलत असतात. रम्या म्हणते, अगं बघ ना आई, मला थांबायचं पार्थपाशी, मला का थांबवलं नाही मला कळत नाही आहे. मात्र वसू तिला समजून सांगते का डॉक्टर बोललेत ना, त्यांच्या बायकोने म्हणजे काव्या तिथे थांबले पाहिजे. बघ ना, मग थांबू दे तिला, काय हरकत नाही. फक्त मला एका गोष्टीत वाईट वाटतं की आपल्या घरच्यांनी तुला जरा पण क्रेडिट दिलं नाही. तू सुद्धा तू सुद्धा निर्जळ उपवास केले, देवापाशी उभी राहिली आहेस, पण घरच्यांनी तुझी सहानुभूती पण दाखवली नाही. पण मग रवी म्हणते, पण आई तुला एक गोष्ट कळाली का, मामी ना काव्याबद्दल काही बोलली नाही, म्हणजे तिच्या मनात अजून काव्याबद्दल राग आहे, फक्त ती काही बोलली नाही. तर जीवन असतं ना तिने लिटरली तिला हाकलून दिलं असतं. वसू आता सुद्धा म्हणते, नक्कीच त्याच्या गंभीर ना काहीतरी चाललंय, पण काय चाललंय हे मला लगेच जाणून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. आता उद्याच्या भागात बघू की आता बारी आहे नंदिनीची, ती आनंद निवास परत आणण्यासाठी काय करते आणि तिला कोण मदत करतं ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.